नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 17630 हुजूर साहेब नांदेड पुणे एक्सप्रेस ह्या रेल्वेची थोडक्यात माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 17630 हुजूर साहेब नांदेड पुणे एक्सप्रेस ही रेल्वे नांदेड ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 13 तास आणि 20 मिनिट लागतात. हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे PUNE. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. एकूण 656 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 13 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ह्या रेल्वेला 2A, 3A, SL आणि जनरल ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही रेल्वे नांदेड ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी, परभणी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर 4 वाजून 28 मिनिटांनी दुपारी, सेलू ह्या रेल्वे स्टेशनवर 5 वाजून 9 मिनिटांनी दुपारी, परतूर ह्या रेल्वे स्टेशनवर 5 वाजून 34 मिनिटांनी दुपारी, जालना ह्या रेल्वे स्टेशनवर 6 वाजून 58 मिनिटांनी संध्याकाळी, छत्रपती संभाजीनगर ह्या रेल्वे स्टेशनवर 8 वाजून 20 मिनिटांनी रात्री, मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर 10 वाजून 40 मिनिटांनी रात्री, कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर 11 वाजून 27 मिनिटांनी रात्री, बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर 12 वाजून 7 मिनिटांनी रात्री, अहिल्यानगर ह्या रेल्वे स्टेशनवर 1 वाजून 27 मिनिटांनी रात्री, आणि दौंड कॉर्डलाईन ह्या रेल्वे स्टेशनवर 3 वाजून 8 मिनिटांनी रात्री पोहोचते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर 4 वाजून 50 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे येते. तेव्हा ह्या रेल्वेचा प्रवास पूर्ण होतो आणि त्यामुळे ही रेल्वे ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि सांगितलेली माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.